सांगली येथे लिंगायत समाजाच्या वतीने जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात संपन्न. भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शोभायात्रा, रथ, हत्ती, घोडे, उंट शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते. तसेच वीरभद्र मंदिर गावभाग येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये महाप्रसाद, जगज्योती बसवेश्वर महाराजांच्या पालखीचे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष RD कुंभार, उपाध्यक्ष गजानन आडिमणी, सुरेंद्र बोळास, राजू सासने, राजू सावळे, विशाल मगदूम, जयश्रीताई मदनभाऊ पाटील, प्रशांत माळी, संग्राम नस्ते, सुनील किचडे व इतर मान्यवर या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
Mahadev Virbhadra मंदिर गावभाग यांच्या वतीने बसवेश्वर जयंतीच्या विविध कार्यक्रम 8, 9, 10, 11 चालू केलेला आहे. आज सकाळी बसव रॅली काढलेली आहे व दुपारी 12 वाजता जन्मकाळ केलेला आहे. आता ही बसवेश्वर महाराजा पालखीची मिरवणूक आहे व उद्या दीक्षा कार्यक्रम आहे. तसेच संध्याकाळी महाप्रसाद आहे. असा रोजचा रोज महाप्रसाद केला जातोय आणि सगळा लिंगायत बांधव समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे. बंधू भगिनी समान आहेत आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा, बसवेश्वर जयंतीच्या आमच्या वीरभद्र मंदिरातर्फे शुभेच्छा.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.